Bigg boss मराठीच्या घरात chota pudhari म्हणजेच ghanshyam darode हा आपली मतं ठामपणे मांडताना दिसतोय. त्याचा खेळ दिवसेंदिवस बहरत चाललाय. घनश्याम दिसायला मूर्ती लहान पण कीर्ती महान असा आहे. तो 22 वर्षाचा असून त्याचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि त्याचा राजकारणाचा सखोल अभ्यास आहे. अशातच बिग बॉसच्या घरात गप्पा गोष्टींमध्ये घनश्यामच्या लग्नाचा विषय निघाला. घनश्यामची कॉलेजमध्ये कधीच कोणी गर्लफ्रेंड नव्हती. आई वडिलांच्या चपलेचा धाक एवढा होता की कॉलेजमध्ये कधी अफेअर करण्याची हिंमत त्याची झाली नाही असं त्यानं सांगितलं. यावर अंकिताने त्याला तुला लग्न करायचं आहे ना असं विचारलं तर घनश्याम हो म्हणाला. पण त्याचवेळी DP म्हणजे dhananjay powar यांनी तू लग्न करणार नाही, त्याचं लग्न होऊ शकत नाही असं म्हटलं. हे खूपच धक्कादायक होतं. धनंजयने म्हटलं की यामागचं कारण म्हणजे मी त्याचा हात पाहिला आहे, त्याच्या हातावर लग्नासाठी कोणतीही रेखा नाही, त्यामुळे घनश्यामचं लग्न होणार नाही असं धनंजयचं म्हणणं आहे. पण घनश्यामला मात्र लग्न करण्याची इच्छा आहे. अर्थातच हा सगळा गमतीचा भाग आहे. बिग बॉसच्या घरात आपल्याला घनश्याम म्हणजे chota pudhari कुठेतरी निकी तांबोळीचं सर्व काही ऐकताना दिसतो आहे. तिने सांगितलेली सर्व कामं करताना दिसत आहे. त्याला अंकिताने तसं न करण्यासही बजावले, मात्र तरीही तो तिची सर्व कामं करत आहे. तर मग तुम्हाला chota pudhari म्हणजेच घनश्याम दरोडेचं हे वागणं पटतं का, हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.